मराठवाड्यातील अतिवृष्टी आणि महापुरामुळं शेतकऱ्यांचं झालेलं प्रचंड नुकसान पाहून कोल्हापूरच्या एका वृद्ध दाम्पत्यानं मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी 10 लाख रुपयांची मदत देण्याचा निर्णय घेतला. मात्र जिल्हा प्रशासनानं याची कोणतीही दखल घेतली नाही. अखेर या दाम्पत्यानं ही रक्कम थेट पंतप्रधान सहाय्यता निधीकडे पाठवली आहे. त्यामुळं एकीकडं या वृद्ध दाम्पत्याच्या दातृत्वाचं कौतुक होत आहे, तर दुसरीकडं प्रशासनाची बेफिकिरी याद्वारे समोर आली आहे.
मला जिल्हा प्रशासनामार्फत ती पहलगाम अटॅकची देणगी पाठवावयाची होती, पण जिल्हा प्रशासनाचं तेवढं सहकार्य मला न मिळाल्यामुळे मी ती देणगी दिल्ली येथे प्राईम मिनिस्टर फंडाकडे पोस्टाने पाठवली. मी जिल्हाधिकाऱ्यांच्यावर काहीही बोलत नाही आहे. जिल्हा प्रशासनाने मला आवश्यक ती मदत वेळेत न केल्यामुळे मला ती देणगी दिल्ली येथे पंतप्रधान कार्यालयाकडे पाठवावी लागली. पण प्रशासनाबद्दल माझी काहीही त्याबद्दलची तक्रार नाही.
आपण जेव्हा जिल्हा प्रशासनाकडे ही निधी देणार अशा पद्धतीचा पत्रव्यवहार केला होता, त्यावेळी कसा रिस्पॉन्स होता तुम्हाला त्यांच्याकडून?
त्यावेळचा रिस्पॉन्स मला व्यवस्थित मिळाला नाही. सुरुवातीला फोनने मी प्रयत्न केले, त्यानंतर पत्रही पाठवलं, परंतु हा कम्युनिकेशन गॅपचा प्रकार असावा. जिल्हा प्रशासनातील खालच्या कनिष्ठ वर्गाचे आणि वरिष्ठ यांच्यामध्ये व्यवस्थित कम्युनिकेशन झालं नसावं म्हणून हे घडलं असावं, एवढंच, बाकी काही नाही.
आता तुम्ही 10 लाख रुपयाची मदत खरं तर PM फंडासाठी दिलेली आहे. जे उत्तर महाराष्ट्रामध्ये पूर आलेला आहे आणि इतर राज्यांसाठी, तर तुम्ही डायरेक्ट PM fund देण्याचं कारण काय नेमकं?
मागे जो मला पहलगाम अटॅकनंतर स्थानिक प्रशासनाचा असहकार्याचा अनुभव आला, तसा मला यावेळेस घ्यावयाचा नव्हता. मला खरं पाहता देणगी मराठवाडा प्रदेशासाठीच पाठवावयाची होती, परंतु ती मी पंतप्रधान कार्यालयाकडे पाठवत असल्यामुळे मी असं विधान केलं आहे की उत्तर भारतातील भूखलन झालेली जी राज्य आहे, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, यांनाही यातला थोडा वाटा मिळावा आणि महाराष्ट्रात मराठवाडा प्रदेशामध्ये गेले 15 दिवस जी अतिवृष्टीमुळे बळीराजा आपदेमध्ये आला आहे, संकटात आला आहे, त्यालाही मदत करावी.
म्हणून मी पंतप्रधान कार्यालयाला या निवेदनातर्फे अशी विनंती करतो की माझ्या 10 लाखापैकी 5 लाख माझ्या मराठवाड्यातल्या बळीराजाला मिळावे, ही विनंती.
शिवाजी विद्यापीठमधील निवृत्त प्राध्यापक आणि ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट डॉक्टर राम पंदुरकर आणि त्यांच्या पत्नी हेमकिरण पंदुरकर यांनी आपल्या मुलीच्या स्मरणार्थ समाजसेवेचं व्रत स्वीकारलं. त्यांनी आतापर्यंत अनेक सामाजिक कार्यात मदत दिली आहे. यंदाही त्यांनी मराठवाडा आणि उत्तराखंडमधील नैसर्गिक आपत्तीग्रस्तांसाठी मदत करण्याचं ठरवलं. त्यानुसार त्यांनी 10 लाखांचा चेक पंतप्रधान सहाय्यता निधीकडे सुपूर्द केला. यापूर्वी त्यांनी पहलगाम हल्ला आणि सिंदूर ऑपरेशनसाठी 5 लाखांची देणगी राष्ट्रीय संरक्षण निधीला दिली होती. पंदुरकर दाम्पत्यानं मराठवाड्यातील शेतकऱ्यांना मदत व्हावी म्हणून कोल्हापूर जिल्हा प्रशासनाकडे मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी संपर्क साधला. मात्र वारंवार पत्रव्यवहार आणि पाठपुरावा करूनही प्रशासनाकडून कोणताही प्रतिसाद मिळाला नाही, अशी खंत त्यांनी माध्यमांसमोर व्यक्त केली.
कारण जो पैसा मला यावेळेस महाराष्ट्राच्या जनतेसाठी द्यायचा होता तो मला नाईलाजाने दिल्लीला पाठवावा लागला, नाहीतर मी निम्मे तिकडे पाठवणार होतो आणि निम्मे तिकडे पाठवणार होतो. 10 लाख रुपये इकडे मिळाले असते. आता त्यांना 5 लाख 5 लाख द्या म्हणून मी मागणी करतोय. महाराष्ट्र सरकारला 10 लाख रुपये मिळाले असते. मला नाही वाटत एवढे पैसे एका व्यक्तीने की जो इन्कम टॅक्स गेली 55 वर्ष भरतो आहे त्याने एवढी रक्कम 10 लाखाची रक्कम दिली असेल असं मला तरी वाटत नाही. अर्थात माझं ज्ञान वाचन अपुरं आहे.
काही मुख्यमंत्र्यांना काही आवाहन करू इच्छित आहे या संपूर्ण याच्यामध्ये?
त्यांनी आवाहन करावं म्हणून सांगत आहे.
महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, आपण मराठवाड्याला जास्तीत जास्त निधी देऊन जो बळीराजा आज संकटात आहे त्याला उभं राहायचं सामर्थ्य महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी करावं. कारण बांधावरच फुटले अश्रूंचे बांध, बांधावरच फुटले अश्रूंचे बांध, हे अश्रूचे बांध तुम्ही थांबवायचे. शेतकरी बळीराजा अश्रू ढाळतोय, आपण कृपया त्यांना सक्षम बनवा आणि परत बळीराजाने आपलं काम नेटाने चालू करण्यासाठी सगळे प्रयत्न शासकीय स्तरावर व्हावे अशी मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विनंती करतो.
या वृद्ध दाम्पत्याला प्रशासनाकडून मिळालेल्या वागणुकीसंदर्भात कोल्हापुरात पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांना पत्रकारांनी विचारणा केली.
त्यांनी या संदर्भात सविस्तर माहिती घेऊन योग्य ती कारवाई करण्याचं आश्वासन दिलंय.
नाही, अशा पद्धतीचा प्रकार असेल तर मी आताच कलेक्टर महोदयांना बोलेन, पण मी आपल्याला सांगतो की मराठवाड्यातली जी काही परिस्थिती, पूर परिस्थिती तयार झाली आहे, सगळ्याच नागरिकांच्या मध्ये अशा पद्धतीने मदत करण्याची भावना आहे. कालसुद्धा मी सरवड्यामध्ये एका कार्यक्रमात होतो आणि एक सिनियर शिक्षक होते, रिटायर शिक्षक होते, 21,000 रुपये त्यांनी सुद्धा माझ्या हातात दिले. आता हे आपण CM केअरला म्हणजे CM फंडात जमा केले पाहिजेत. त्यासाठी अशा पद्धतीची जर का निष्काळजीपणा होत असेल तर त्याची माहिती घेऊ आणि तात्काळ संबंधित अशा पद्धतीने कोण जर त्याच्यामध्ये जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असेल तर त्याच्यावरती सुद्धा आपण कारवाई करू.
एकीकडं राज्य सरकार नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी ऊस उत्पादक आणि कारखानदाराच्या नफ्यातून कपात करून निधी गोळा करण्याचे प्रयत्न करत आहे, तर दुसरीकडं सामान्य नागरिक मदतीसाठी पुढे येत असतानाही प्रशासनाकडून दुर्लक्ष होत असल्यानं नागरिकांमध्ये नाराजीचा सूर उमटू लागला. तर दुसरीकडं संबंधित नेत्यांकडून या प्रकरणावर कोणत्या प्रकारची कारवाई होईल याकडे लक्ष लागून राहिलंय. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.